नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्व? तुमचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आहे पूजा. तर आज आपण चाललो आहे nashik च्या kapaleshwar मंदिरामध्ये. तर चला मी आज तुम्हाला kapaleshwarचं दर्शन घडवते. तसं पण आज सोमवार आहे. नंदेचा कॉल आला होता की येते का म्हणून, म्हटलं चला जाऊन येऊया. तर मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया kapaleshwarचं मंदिर. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. कसं वाटतं आमचं nashikचं तुम्हाला kapaleshwarचं मंदिर. तर चला निघतोय आता. ताई येत आहेत मला घ्यायला हायवेवरती. तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगते. तर फ्रेंड्स, आपला व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, कारण मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. kapaleshwar मंदिर आतमध्ये गाभाऱ्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहे, godawarighat दाखवणार आहे आणि सगळंच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आपला कदाचित खूप मोठा होऊ शकतो. तर प्लीज व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलो आहे godawarighat. तुम्हाला दाखवते. nashikचे जे लोक असतील त्यांना माहितीच असणार आहे. पण nashikच्या जे बाहेरचे आहे, तर हे आमच्या nashikचं प्रसिद्ध ठिकाण म्हणजे पंचवटी. हा आहे godawarighat. तुम्हाला मी दाखवतेच गोदावरी घाटाचं सगळं दाखवते मी तुम्हाला. काय म्हणते? मंदिर दाखवू? कुठे ते दाखवू का? दिसलं का मंदिर? आमची स्वरा तुम्हाला मंदिर दाखवते, हो ना? काय म्हणते? काय दाखवू? ते ब्लॅक पण दाखवू? बर बर, ब्लॅक मंदिर दाखवते बघा आमची स्वरा तुम्हाला. हे वालं कुठे गेलं? हे ब्लॅक मंदिर दाखवते. कोणता घ्यायचा स्वरा? व्हाईट घ्यायचा? हा छान वाजला बघ.
हवा जाते ना, हवा नाही मारत.
नाही वाजवता येते.
त्यांना जमतं, आपल्याला नाही जमत.
तर आपल्याला नाही जमणार ते. हे घे. प्रॅक्टिस केल्यानंतर जाते. आम्ही बी प्रॅक्टिस केलं तरच येतो. हा का? हा, ते आपला ते पोट बी आहे ना, आवाज आहे हा.
ना हवाच जाते डायरेक्ट.
पोट बी आतमध्ये जाते.
तर चला, शंख तर काही घेतला नाही आहे, कारण तो वाजवताच येत नव्हता म्हणून घेतलाच नाही, त्याला खूप प्रॅक्टिस लागते. तर चला आता मी मेन तुम्हाला दाखवते सगळा व्ह्यू. ही आहे आमची godawarinadi. <laughs> आमची म्हणजे मी nashikची आहे, त्यामुळे मी आमची म्हणते आहे. तर महाराष्ट्रामधील nashik शहरातील ही आहे godawarinadi. बघू शकता तुम्ही किती छान वाटते इथे आल्यानंतर. तीर्थक्षेत्रापैकी हेही एक तीर्थक्षेत्र मानलं जातं. इथे 12ही महिने गर्दीच असते आणि आपला kumbhmela इथेच ह्याच ठिकाणी भरला जातो, तो की 12 वर्षातून एकदा येतो तो kumbhmela.
पाय धुवायला चालली का? पाय धुवायला चालली तू? पाय धुते स्वरा. कसं आहे पाणी? पाणी कसं आहे दीदी? थंड थंड आहे का पाणी? अरे वा.
बारीक टाक. बारीक टाक. हा, अशी बारीक. हा, टाक टाक, सलग टाक.
हर हर महादेव मन, हर हर महादेव, जय बजरंगबली. <laughs> शिवशंभो.
शिवशंभू म्हण. बोल ना.
पाय पडा आता, डोकं टेकाव. Very good.
पाय पण हाताने.
इथून चाललो आहे आम्ही, मुखातून पाणी येतं ना तिथे जातोय आता. तर दाखवते मी तुम्हाला कसं गोमुखातून पाणी येतं ते.
जरा पूर्णपणे मस्त थंड पाण्याचा आनंद घेते. नाही केला. आमचे पाय वगैरे धुवून झालेले आहे. मी तुम्हाला kapaleshwarचं मंदिर दाखवतो. स्वराने मस्त आनंद घेतलाय. भरपूर रांग आहे ना. मागच्या टायमिंगला पण लगेच नंबर लागला आपला, एवढं काही नाही वाटलं. आज सोमवार असल्यामुळे खूपच गर्दी आहे. इकडे काढूया ना चप्पल. खूप गर्दी आहे, सोमवार असल्यामुळे kapaleshwar मंदिरला फार गर्दी असते. आता नंबर लागला तर बघूया. काय करताय? लावायचंय?
तर फ्रेंड्स, आम्ही आता लाईनमध्ये उभं राहिलो आहे, तर फारच गर्दी आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का की हे kapaleshwar जे मंदिर आहे ना शंकर भगवानचं, हे भारतातील एकमेव असं मंदिर आहे की तिथे ना शंकर भगवानच्या मंदिराच्या बाहेर nandi नाही आहे. तर तेही त्याचंही कारण मी तुम्हाला सांगते की का नाही आहे तिथे मंदिर म्हणून. एकदा इंद्रसभा भरलेली असते, 33 कोटी देव तिथे आलेले असतात, ब्रह्मा विष्णू महेश हेही आलेले असतात. पण ब्रह्मदेवांना आहे ना 4 तोंडं असतात त्यावेळेस, तर त्यातले 3 तोंडं आहेत ना खूप छान प्रकारे आशीर्वाद, म्हणजे त्या तोंडातून व्यवस्थितच शब्द निघायचे. पण त्यातलं एक तोंड आहे ना नेहमी निंदा करायचं, नेहमी निंदा करायचं. तर ते काय शंकर भगवानजींना आवडलं नाही, म्हणून शंकर भगवानजींनी आपल्या त्रिशूल घेऊन ते ब्रह्माजींचं चौथं तोंड हे कापलं. पण मग आता त्यांनी कापल्यामुळे त्यांना ब्रह्महत्येचं पाप लागलं त्यांना. मग ब्रह्महत्येचं पाप हे खूप मोठं असतं, तर त्यांना त्यातून निघण्याचा मार्गच मिळत नव्हता शंकर भगवानजींना. तर शंकर भगवानजी हे पूर्ण चारीधाम फिरत होते, सोमेश्वर वगैरे. सोमेश्वर फिरता फिरता ते आपल्या गोदावरी ठिकाणी आले, nashikमधील गोदावरी ठिकाणी, जिथे येऊन त्यांनी वास्तव्य केलं, विश्रांतीसाठी आले ॲक्च्युली. आणि मग ते विश्रांती करत करत असताना त्यांच्या डोळ्यासमोर असं दिसलं की एक गाईचं वासरू असतं, ते वासरू त्याच्या आईला बोलतं की आई, आता हा जो ब्राह्मण आहे, म्हणजे ब्राह्मण हा शेतकरी ब्राह्मण असतो, तो ब्राह्मण माझ्या नाकात व्यसन घालणार आता आणि ते मला आवडत नाही, तर मी त्याला एक लातच मारणार. तर त्याची आई त्याला बोलते, म्हणजे गाय बछड्याला बोलते की नको, कारण की ब्रह्महत्या केल्याने खूप मोठे पाप लागते.
तर ते वासरू बोलतं की ब्रह्महत्या केल्याचे पाप जर लागत असेल तर ते कसं मिटवायचं हेही मला माहिती आहे, त्यामुळे तू घाबरू नकोस. आणि काय होतं, ब्राह्मण येतो आणि व्यसन लावता क्षणी वासरू त्याला लात मारतं, तिथेच ब्राह्मणाचा मृत्यू होतो. म्हणून ते वासरू काय करतं की गोदावरी ठिकाणी येतं आणि गोदावरीच्या नदी पाण्यामध्ये डुबकी घेतं आणि त्याचं पाप धुतल्या जातं. वासरू जे काळं होतं तर ते नंतर गोरं, त्याचा कलर गोरा होतो, म्हणजे त्याचं पाप धुतल्या जातं. तर हे सगळं आपले शंकर भगवानजी बघत असतात. ते बघत असताना त्यांनाही कळतं की मलाही ब्रह्महत्येचं पाप जे लागलंय ते यामुळे माझं धुतल्या जाईल. तर हे ते कोणाकडून शिकले, तर ते वासराकडून शिकले, म्हणजेच नंदीकडून शिकले ना. तर ते तेव्हापासून शंकर भगवानजींनी त्यांना आपलं गुरु मानलं आणि गुरु मानून मग ते तिथेच शंकर भगवानजींनी तिथे वास्तव्य जे केलं ते नंदीला असं सांगितलं की तू इथं माझ्यासमोर नाही राहिलास तरी चालेल, तू पूर्ण भ्रमंती केली तरी चालेल. म्हणून कपालेश्वरच्या इथे, म्हणून आपल्या महाराष्ट्रामधील nashik येथील जे कपालेश्वर मंदिर आहे त्या बाहेर nandi नाही आहे, म्हणजे अगदी देवाच्या देव्हाऱ्याच्या समोर nandi नाही आहेत. तर हे माझ्या शब्दांमध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केला ही जी कथा आहे ती, आणि ती पण मी कुठून यूट्यूबवरून बघूनच सांगितली आहे, त्यामुळे माझं काही चुकलं असेल तर मला प्लीज माफ करा. आणि या फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय, कपालेश्वरचं मंदिर कसं वाटतंय, आमची godawarighat कसा वाटला, godawarinadi कशी वाटली, हे प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा. आणि नक्की तुम्ही इथे दर्शनाला या, पावनभूमी मानली जाते अगदी. आपलं जे चारीधामचं जे दर्शन असतं ते नाही झालं आणि इथे येऊन जरी आपण माथा टेकला तरी आपलं चारीधामचं दर्शन झाल्यासारखं वाटत असतं. अनेक प्रकारचे मंदिरं आहेत इथे, लक्ष्मीनारायण मंदिर आहे, काळाराम मंदिरसुद्धा इथे आहे. आपले राम जे राम भगवान होते तेही इथं वास्तव्य करत होते. तर अशा पद्धतीने इथे खूप सारे मंदिरं वगैरे पण आहेत. तर या कधी वाटलंच तर nashikमध्ये, आणि कोणी इथे येऊन गेलं असेल त्यांनी मला कमेंट्समध्ये सांगा. आणि हो फ्रेंड्स, हे पण हे अर्धनारी रूप खूप छान आहे हा शंकर भगवानजींचं, हे पण तुम्ही नक्की बघा इथे आल्यानंतर. हेही मी असं ऐकले की महाराष्ट्रामधील एकमेव मंदिर इथे हे असं आहे की शंकर भगवानजींचं अर्धनारी रूप आहे म्हणून.
तर फ्रेंड्स, आमचं अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघतोय. I hope तुम्हाला आमचं nashikमधली पंचवटी, kapaleshwar नदी आवडले असणार. तर
आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि फ्रेंड्स हो, हे माझे नवीन नवीन चॅनल ओपन केलं आहे मी, माझं काही चुकत असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.